चे आपण चार केसेस केलेल्या आहेत ड्रग्जच्या आणि त्याच्यामध्ये तेरा लाख साठ हजारचा गांजा पकडलेला आहे आपण अकरा आर्म पॅकच्या केसेस केलेल्या आहेत मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान त्या के त्यामध्ये आपण सहा देशी पिस्टल आणि सहा राऊंड आणि आठ ओयथे पस्तीस तलवारी अशा जप्त केलेल्या आहे असा आपण एकूण मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन कोटी एकवीस लाखाचा मुद्दमाल जप्त केलेला आहे त्यानंतर प्रतिबंधक कारवाईमध्ये आपण जवळपास दहा हजार पाचशे शहाऐंशी लोकांना नोटीस दिलेल्या आहे बी एन एस एस एकशे सव्वीस एकशे एकोणतीस अंतर्गत त्यामध्ये आपण जवळपास सात हजार चारशे एकोणनव्वद लोकांचे एंट्रीम आणि फायनल बॉन्ड घेतलेले आहे आपण महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अंतर्गत छप्पन्नप्रमाणे वीस लोकांना हद्दपार केलेला आहे पंचावन्न प्रमाणे सहा टोळ्यांना हद्दपार केलेला आहे आणि सत्तावन्न प्रमाणे तीन लोकांना आता बांध केलेला आहे मुंबई प्रोहिबिशन ऍक्ट त्र्याण्णव हो। कलमा अंतर्गत आपण दोनशे चौतीस लोकांचे बॉन्ड घेण्यासाठी मान्य कलेक्टर यांच्या आधी जे एस डी एम असतात त्यांना आपण दिलेलं आहे आणि त्यांनी बॉन्ड घेतलेले आहे आपण या मॉडल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन एम पी डी एच्या कारवाई केलेल्या आहेत आणि वर्षभरामध्ये नऊ एम पी डी एच्या कारवाई केलेल्या आहेत तर अशा पद्धतीने आपली जप्तीची आणि प्रिव्हेक्शनची कामगिरी या मॉडील कोड कंडक्ट दरम्यान झालेली आहे अजून एकशे त्रेसष्ट तीन जे जुनं एकशे चौवेचाळीस सी तर असे काही व्यक्ती आहे की जे, जे उपद्रव करू शकतात असे व्यक्ती आयडेंटिफाय करून आपण बाराशे सहा लोकांवरती संपूर्ण ग्रामीणमध्ये पंचवीत पोलीस स्टेशन अंतर्गत बाराशे सहा लोकांवरती एकशे त्रेसष्ट तीनच्या कारवाया करतो आहे त्यांना आपण त्या दिवशी किंवा दोन तीन दिवस या तीन दिवसासाठी आपण अद्य बाहेर जायला आदेशित केलेलं आहे आणि फक्त दोन तासासाठी ता ते मतदान करण्यासाठी आपल्या आपापल्या गुप्तवरती जाऊ शकतात एवढे सगळे ग्रामीण ग्रामीणमध्ये करण्यात आले